हाय हॅलो, मी आहे रत्नमाला. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. मी आत्ताच पूजा केली आणि आज बघा हे दोन साड्या आहेत. दोन साड्या फॉल करायच्यात. ही एक आहे आणि ही दुसरी आहे. या दोन साड्याचे फॉल करायचे आहेत. फॉल मी धुतले, वाळू घातलेत. आणि हा एक ब्लाऊज शिवायचा आहे, हा कट करायचा राहिलेला आहे. नंतर हा एक शिवायचा आहे, हा एक शिवायचा आहे आणि हे एक शिवायचं आहे. तर हा चार ब्लाऊज आहेत. चार ब्लाऊज शिवायचे, दोन साड्या पिको फॉल करायच्यात आणि एवढे सारे ब्लाऊज शिवून ठेवलेत, ते काही नेले नाहीत आणखीन. आणि हे बघा, इथं पण साड्याच आहेत, साड्या आहेत. यामध्ये ब्लाऊज साड्या आहेत, यामध्ये पण ड्रेस आहे. मी ड्रेस पण शिवते. आणि हे बाहेर गेलते तेव्हा अस्तर आणले होते मी ब्लाऊजचे, ते आहेत. चला तर मी तुम्हाला माझी पूजा दाखवते. हे बघा किती छान झालेलं आहे हा झाड. तर चला मी तुम्हाला माझी पूजा दाखवते. आत्ताच मी पूजा केली आणि आता आमच्या इथं आजपासून भागवत सुरू झालेलं आहे. तर गर्दा गर्दा राहणार आहे. आणि आमच्या दारासमोरच आहे पुन्हा मंदिर, तिथंच असते भागवत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपविते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.